नमस्कार, माझे नाव श्रावणी दिगंबर उदावंत, इयत्ता 7वी, शाळा न्यू इंग्लिश स्कूल पारणे, जिल्हा अहमदनगर, तालुका पारनेर. MahaSpardha 2020 गणित प्रदर्शन यामध्ये मी सहभाग नोंदवला आहे. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर माझ्या व्हिडिओला like आणि share करा. चला तर पाहूया स्क्वेअर म्हणजेच वर्ग काढण्याची सोपी आणि साधी पद्धत. पहिल्यांदा आपण 44 म्हणजे 44चा वर्ग काढणार आहोत. यासाठी आपण एक सिंपल रेष मारून घेऊया असे. त्याच्यानंतर आपल्याला 1 ते 10 पर्यंतचे वर्ग म्हणजे स्क्वेअर आलेच पाहिजे. तर 4चा स्क्वेअर आहे 16, त्याच्यानंतर परत 4चा स्क्वेअर आहे 16. याच्यानंतर आपल्याला याचा आणि याचा गुणाकार करायचा आणि याचा आणि याचा गुणाकार करायचा. 4 4 जा 16, 16 इंटू 2 32. मग 2 इथं लिहून घेऊया आणि 3 इथं लिहूया. याची आपल्याला ॲडिशन करायची. हा 6 जसा आहे तसाच खाली घेऊया. हे 1 + 2 3 आला, 6 + 3 9 आला आणि हा 1 जसा आहे तसा परत खाली आला. तर आपल्याला 44चा स्क्वेअर मिळाला आहे. तर 44चा स्क्वेअर आहे 1936. तर आपण दुसरं एक्झाम्पल पाहू. आपलं हे दुसरं उदाहरण आहे. आपण ह्या त्याच पद्धतीने हे दुसरं पण उदाहरण सोडवणार आहोत. 89. पहिल्यांदा आपण अशी साधी रेष सोडून घेऊया. त्याच्यानंतर 8चा स्क्वेअर किती? 64. आणि 9चा स्क्वेअर किती? 81. मी सांगितलं होतं याचा आणि याचा गुणाकार आणि याचा आणि याचा गुणाकार करायचा. 8 इंटू 9 72, 72 इंटू 2, 2 2 जा 4 आणि 7 7 2 जा 14. मग काय आलं? 144. हे आपण मागून नाही तर पुढून लिहायचं. 1 4 4. याची आपल्याला ॲडिशन करायची. हे 1 जसं आहे तसंच खाली आला. 8 + 4 12, हा 2 इथं आला, 1 एक कॅरी आला. 4 + 4 8, 8 + 1 8 + 1 9 आणि हा 6 + 1 7. तर आपला 89चं स्क्वेअर आला 7921. तर ही ट्रिक तुम्ही अनेक वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांना म्हणजेच ज्ञानवर्धनी, स्कॉलरशिप अशा वेगवेगळ्या परीक्षांना वापरू शकता. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर माझ्या व्हिडिओला like आणि share करा.